रोज कोम्बिंग करत असताना तुमचा कंगवा केसाने भरून जातो का? असं होत असेल तर तुम्हाला नक्कीच hairfall होतोय. आणि हाच कोंब, हाच कंगवा वापरून hairfall Control कसा करता येतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्हालाही hairfall होत असेल, तुमचा कंगवा केसांनी भरून जात असेल कोम्बिंग केल्यावर, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला कोम्बिंगचे काही सिक्रेट समजतील. कोंब वापरून, कंगवा वापरून hairfall Control कसा करता येतो हे तुम्हाला समजेल आणि तुम्हाला तुमचे केस हेल्दी करता येतील, तुम्हाला hairfall Control करता येईल. नमस्कार, मी Smita Nirale, तुमची haircare specialist. गेले बावीस वर्ष मी haircare या फील्डमध्ये काम करते. मुंबईमध्ये माझं haircare सेंटर आहे आणि माझ्या haircare सेंटरमध्ये ज्या लेडीज येतात हेअर प्रॉब्लेम घेऊन, त्यांना मी हेअर ट्रीटमेंटच्या सोबत काही टिप्ससुद्धा सांगत असते की ज्याच्यामुळे त्यांच्या हेअर प्रॉब्लेममध्ये त्यांना फरक जाणवतो, त्यांचे हेअर प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होत असतात. आणि त्यातल्याच काही टिप्स मी ते व्हिडिओजमध्ये तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते. तुम्ही या टिप्स वापरताय का आणि याच्यामुळे तुम्हाला काही बेनिफिट होतोय का? तुमचा एक्सपिरियन्स नक्की कमेंटमध्ये शेअर करा. आणि तुम्हाला माझ्याबरोबर Online Consultation book करायचं असेल तर त्याच्या त्याच्याबद्दलची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही चेक करा. आज आपण कोम्बिंग सिक्रेट्स बघणार आहोत. कंगवा वापरून hairfall Control कसा करायचा, केसांचा ड्रायनेस कसा कमी करायचा, scalp हेल्थ कशी इम्प्रूव्ह करायची, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण फक्त कोम्बिंग करून, कंगवा वापरून केसांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात, ते कमी होऊ शकतात, या गोष्टीवर विश्वाससुद्धा बसणं जरा कठीण आहे, बरोबर आहे ना? पण हे खरं आहे. माझे बरेचसे क्लायंट्स या गोष्टीचा फायदा करून घेत आहेत आणि तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ बघितल्यावर कोम्बिंगचा फायदा करून घ्या. आता कोम्बिंग करणं म्हणजे केस विंचरणं हा फक्त गुंता काढण्या काढण्याचा प्रकार नाही आहे, म्हणजे फक्त जटा सोडवण्यासाठी कोम्बिंग करायचं असं नाही आहे. कोम्बिंग ही एक थेरपी असली पाहिजे तुमच्या scalp साठी आणि केसांसाठी. ॲक्च्युली कोम्बिंग ही एक मिनी थेरपी आहे scalp साठी आणि केसांसाठी. जेव्हा तुम्ही योग्य पद्धतीने तुमचे केस विंचरता, योग्य पद्धतीने कोम्बिंग करता, कोम्बिंग हे एक आर्ट आहे, हे एक सायन्स आहे आणि त्या पद्धतीने जेव्हा तुम्ही कोम्बिंग करता तेव्हा तुमचा scalp, त्याची हेल्थ इम्प्रूव्ह होते आणि scalp इम्प्रूव्ह झाल्यामुळे अर्थातच केससुद्धा इम्प्रूव्ह होतात. hairfall कमी होतो, dandruff कमी होतो, केसांवर शाईन यायला लागते. असे अनेक प्रॉब्लेम्स फक्त कोम्बिंग करून सॉल्व्ह होतात किंवा ते ॲडव्हान्टेजेस तुम्हाला मिळत असतात. ॲक्च्युली कोम्बिंगमध्ये मिस्टेक्स काय होतात? आजकाल बरेच जण कोम्बिंग करतही नाहीत, स्पेशली यंग जनरेशन.
हेअर वॉश केला की तसेच केस ठेवतात, कारण कोम्बिंग करणं त्यांना पटत नाही. कोम्बिंग केल्यामुळे केस फ्रिझी होतात असं त्यांना वाटत असतं, पण ॲक्च्युली योग्य पद्धतीने कोम्बिंग केलं तर केस फ्रिझी होत नाहीत. इनफॅक्ट केसांचं टेक्स्चर इम्प्रूव्ह होत असतं. दुसरी जी कोम्बिंगमध्ये मिस्टेक होते ती म्हणजे कोंब जो असतो हा व्यवस्थित नसतो. कोंबची जी क्वालिटी असते ही चांगली नसते, कारण कोम्बिंगला फारसं महत्त्व दिलेलं नसतं. रँडमली कुठला तरी कोंब पिकअप केला जातो आणि तो वापरला जातो. काही जणांची अशी समजूत असते की वुडन कोंबच वापरला पाहिजे, लाकडाचा कोंब वापरला पाहिजे. लाकडाचा कोंब अर्थात चांगला असतो, त्याचा फायदा होतो केसांना, पण एव्हरी टाइम फक्त लाकडाचाच कंगवा वापरला पाहिजे असं सुद्धा नाही आहे. चांगल्या क्वालिटीचा प्लास्टिक कोंबसुद्धा तुम्ही वापरू शकता आणि लाकडाचा कंगवा या दोन्हीचं कॉम्बिनेशन तुम्ही वापरलं पाहिजे. तिसरी गोष्ट असते, एकदा तुमचा कोंब चेक करा. कधी कधी तो अनक्लीन असतो आणि तो जर अनक्लीन असेल, त्याच्यामध्ये धूळ माती असेल किंवा तुम्ही कोम्बिंग केल्यावर तुमच्या डोक्यातला dandruff त्याच्यात अडकलेला असेल, तर पुन्हा जेव्हा तुम्ही कोम्बिंग करता तेव्हा तोच dandruff तुमच्या scalp मध्ये पुन्हा जातो. स्पेशली तुम्ही हेअर वॉश केला, तुमचा dandruff बऱ्यापैकी निघून गेला, वॉशआउट झाला आणि तुम्ही न वॉश केलेला कंगवा पुन्हा वापरला तर तोच dandruff पुन्हा तुमच्या scalp मध्ये जातो. किंवा समजा scalp मध्ये काही इन्फेक्शन असेल तर ते इन्फेक्शनसुद्धा त्या कंगव्यामध्ये असतं आणि पुन्हा तोच कंगवा वापरल्यामुळे scalp मधलं इन्फेक्शन वाढत जातं, scalp मध्ये अनहायजेनिक कंडिशन निर्माण होते. म्हणून तुमचा जो कंगवा आहे हा रेग्युलरली क्लीन करा. डेली क्लीन केला तर फारच चांगली गोष्ट आहे. आफ्टर एव्हरी यूज जर तुम्ही क्लीन केला तर फारच चांगली गोष्ट आहे, पण ॲटलिस्ट हेअर वॉशच्या नंतर तुम्ही चांगला स्वच्छ धुतलेला कंगवा वापरा. मग scalp चे जे अनहायजेनिक कोम्बिंगमुळे जे काही प्रॉब्लेम्स होतात ते होणार. कोम्बिंगमध्ये आणखी एक जी मिस्टेक होते ती म्हणजे ओले केस कोंब केल्या जातात. केस जेव्हा ओले असतात तेव्हा ते खूप नाजूक असतात, त्याचा ब्रेकेज होत असतो, ते लवकर तुटत असतात. म्हणून जेव्हा केस ओले असतात तेव्हा कोंब करू नका. आणि अगदी करायचंच झालं तर व्हाईट टूथ जो कोंब असतो, जाड्या दातांचा जो कोंब असतो तो तुम्ही वापरा. असं केलात तर केसाचा ब्रेकेज होणार नाही, कारण केसांचा जेव्हा ब्रेकेज होतो तेव्हा मग पुढे त्याच्यामध्ये स्प्लिट एंड्स तयार होतात आणि केसांचं टेक्स्चरसुद्धा बिघडून जातं. मग हे सगळं टाळण्यासाठी ओले केस कधीही कोंब करू नका. कोम्बिंग करत असताना एक आणखी महत्त्वाची जी मिस्टेक होते आणि जी खूप डेंजरस आहे, ज्याच्यामुळे केसांना डॅमेज होतो, scalp ला डॅमेज होतो, ती मिस्टेक म्हणजे केस कोंब करत असताना रूट्सपासून सुरुवात केली जाते.
रूट्सपासून जर सुरुवात केली आणि तुम्ही कोम्बिंग करायला लागलात तर सगळे सगळा जो गुंता असतो, सगळ्या जे नॉट्स असतात त्या खाली जमा होतात आणि मग केस ब्रेक व्हायला लागतात, केस तुटायला लागतात आणि याच्यामुळे केसांचं टेक्स्चर बिघडून जातं, जास्त hairfall व्हायला लागतो. केस कोंब करताना अशा पद्धतीने कधीच केस कोंब करायचे नाहीत. केस कोंब करायची योग्य पद्धत म्हणजे टोकापासून केस कोंब करायला सुरुवात करायची आणि हळूहळू वर जायचं. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही हेअर कोम्बिंग करता तेव्हा तुमच्या scalp ला एक मसाज मिळतो, एक थेरपी मिळते आणि त्याच्यामुळे scalp ची हेल्थ इम्प्रूव्ह होते. scalp मध्ये blood circulation इम्प्रूव्ह होतं आणि या ब्लड सर्क्यु सर्क्युलेशन इम्प्रूव्ह झाल्यामुळे केसांची वाढ चांगली व्हायला लागते. hairfall होत असेल तर तो सुद्धा कंट्रोल होतो, कारण केसांच्या मुळांना nourishment मिळते आणि केसांची मुळं हेअर रूट्स पक्के होतात. मग अनटाइमली म्हणजे प्री मॅच्युअर hairfall होत नाही. प्लस तुम्ही प्रॉपर वेमध्ये जेव्हा कोम्बिंग करता तेव्हा scalp वरचे जे डेड सेल्स असतात किंवा dandruff असतो तो लूज होतो, तो निघून जातो, तो तिथे ॲक्युम्युलेट होत नाही आणि यामुळे scalp ची हेल्थ चांगली राहते, हेअर रूट्सची हेल्थ चांगली राहते आणि पुन्हा hairfall आणि थिनिंग यासारखे प्रॉब्लेम्स होत नाहीत. सो प्रॉपरली कोम्बिंग करायचं हे असे अनेक बेनिफिट्स असतात. scalp ला एक थेरपी मिळत असते आणि यामुळे hairfall होत नाही, न्यू ग्रोथ व्हायला लागते आणि scalp वर जे काही सिबम असतं, जे काही ऑइल सिक्रेट झालेलं असतं नॅचरली, ते केसांवर सुद्धा पसरतं आणि याच्यामुळे केसांचं टेक्स्चर इम्प्रूव्ह व्हायला लागतं. मग तुम्ही कोणत्या पद्धतीने हेअर कोम्बिंग करता? तुम्ही ज्या पद्धतीने हेअर कोम्बिंग करता त्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम्स होत असतील आणि हा बदल तुम्हाला सुटेबल वाटत असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा काय अनुभव आहे, तुम्हाला तुमच्या केसांच्या हेल्थमध्ये किंवा hairfall मध्ये किंवा टेक्स्चरमध्ये काय इम्प्रूव्हमेंट दिसते हे कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आता वेळ आहे स्पेशल टिपची. हेअर कोम्बिंगमध्ये एक स्पेशल टिप तुम्हाला आज मी देणार आहे. ही टिप म्हणजे झोपायच्या आधी तुम्ही प्रॉपरली तुमचे केस कोंब करून घ्या. बऱ्याच वेळेला घाई असते आणि रात्री कोम्बिंग करायला वेळ नसतो किंवा तशी सवय नसते, पण ही एक सवय लावून घ्या. झोपायच्या आधी छानपैकी केस कोंब करून घ्या आणि हे कोंब करत असताना याच्यासाठी तुम्ही लाकडाचा कोंब, वुडन कोंब यूज करा.
वुडन कोंब यूज करून छानपैकी केस कोंब करा आणि छान लूज बांधा आणि मग झोपा. याच्यामुळे काय होणार आहे, रात्रभर तुमच्या scalp ला nourishment मिळणार आहे, तुम्हाला शांत झोप लागणार आहे आणि याच्यामुळे तुमचा hairfall आणि hair growth यामध्ये तुम्हाला चांगला फरक जाणवणार आहे. तर पुढचे आठ दिवस कमीत कमी एक आठवडा ही प्रॅक्टिस करून बघा आणि तुम्हाला थोडा जरी फरक वाटला तर ही प्रॅक्टिस पुढे सुद्धा कंटिन्यू करा. कारण काय आहे, रात्री जेव्हा तुम्ही कोम्बिंग करता तेव्हा केसांची वाढ जास्त चांगली होत असते. हे एक सिक्रेट आहे हेअर ग्रोथचं. ट्राय करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच बेनिफिट होणार आहे. माझ्या सगळ्या क्लायंट्सना मी ही टिप सांगत असते, तुम्ही सुद्धा ही टिप ट्राय करून बघा. कोम्बिंग करणं, केस कोंब करणं हे अगदी रुटीन असतं, याला फारसं महत्त्व कोणी देत नाही किंवा कोंब वापरून सुद्धा केसांच्या हेल्थमध्ये फरक पडू शकतो, hairfall Control होऊ शकतो, नवीन hair growth येऊ शकते किंवा dandruff सुद्धा कमी होऊ शकतो. हे ॲक्च्युली बऱ्याच जणांना माहिती नसतं, फक्त वेगळ्या वेगळ्या रेमेडीज केल्या जातात. पण आता तुम्ही तुमच्या रेमेडीजना तुमच्या haircareमध्ये कोम्बिंग या गोष्टीला सुद्धा तेवढंच महत्त्व द्या. याला एक मिनी थेरपी समजा तुमच्या scalp साठी आणि तुमच्या केसांसाठी. कोम्बिंग ही एक खूपच बेसिक गोष्ट आहे पण खूप पॉवरफुल आहे. तर ही मेथड तुम्ही ट्राय करून बघा. कोम्बिंगला महत्त्व द्या, रोज निदान पाच मिनिटं तरी कोम्बिंग करा. दिवसातून दोन ते तीन वेळा हे कोम्बिंग करा, पण छानपैकी केस कोंब करा आणि बघा मॅजिकली तुमचे केस कसे काही दिवसातच ट्रान्सफॉर्म होतात. I hope आजच्या व्हिडिओमधली ही कोम्बिंगबद्दलची इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी हेल्पफुल होती. तुम्हाला ही इन्फो इन्फॉर्मेशन आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि ॲटलिस्ट तुमच्या तीन कॉन्टॅक्ट्समध्ये या व्हिडिओला शेअर करा ज्यांना हेअर प्रॉब्लेम आहे. पुन्हा भेटूया अशाच एका haircare व्हिडिओमध्ये. Thank you.